ओ आज गली गली अवध सजाएंगे, आज पग पग पलक बिछाएंगे, आज सूखे हुए।
जय श्रीराम मंडळी, दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
जय श्रीराम मंडळी, दिवाळीच्या हा हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला तर माहितीच आहे दिवाळी का म्हण म्हणतोय आपण आज. दिवाळी असल्यासारखंच आहे आज आपल्यासाठी, अ, कारण अ, जेव्हा राम अ, अयोध्येला परत आले होते तेव्हा आपण दिवाळी साजरी केली होती आणि गुढ्याही उभारल्या होत्या. तर अ, आज आम्ही विनंती करतो सगळ्यांना की सगळ्यांनी रांगोळी काढा, दिवे लावा, लाइटिंग्स लावा घरी की आणि दिवाळीसारखाच हा सगळ्यात मोठा अ, भव्य दिव्य हा दिवस सगळ्यांनी साजरा करावा. की
प्रत्येकाने अयोध्येला जाण्याचा ट्राय करा या वर्षी, नाही तर पुढच्या वर्षी जेव्हा जेव्हा पण तुम्हाला जमेल तेव्हा अयोध्येला व्हिजिट करा. तिकडे हनुमानगडी नवीन मंदिर झालेलं आहे, तिकडचं टुरिझम एकदम छान होतंय. तर प्रत्येकाने आपली जी पाचशे वर्षापूर्वीची इच्छा होती ते मंदिर आता झालेलं आहे आणि प्रत्येकाने दर्शन घेण्यासाठी तिथे जावं अशी आम्ही विनंती करतो. आम्ही आलो की आम्ही सुद्धा पहिले तिकडेच जाणार आहे. तर सगळ्यांनी आज पूर्ण दिवाळीसारखं सेलिब्रेशन करा, मस्त फटाके वगैरे पण फोडा. आम्हाला कमेंट्समध्ये पण सांगा की तुम्हाला तुम्ही काय काय केलंय ते
तुम्ही काय काय केलं आज? खूप आवडेल आम्हाला सगळ्यांच्या प्रतिक्रिया बघ ऐकण्यासाठी, बघण्यासाठी.
बघायला. चला मित्रांनो, मग दिवाळीचा तुम्हाला पुन्हा हार्दिक शुभेच्छा.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
हरि अनंत हरि कथा अनंता, कहहि सुनहि बहु।